श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. शारदीय नवरात्रोत्सव हा 22 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे आणि तो 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी संपणार आहे. मात्र यंदाच्या नवरात्रीमध्ये एकच तिथी दोनदा येत असल्यामुळे दुर्गाष्टमीच्या तारखेबद्दल काहीसा गोंधळ झाला आहे. काही लोकांना अष्टमीचं पूजन 29 सप्टेंबरला करावं की 30 सप्टेंबरला करावं असा प्रश्न पडला आहे. अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गेच्या महागौरी स्वरूपाची पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा अष्टमी तिथी 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजून 32 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 7 मिनिटांपर्यंत तिची समाप्ती होईल. तर उदय तिथीनुसार दुर्गाष्टमीचे पूजन हे 30 सप्टेंबर रोजी म्हणजेच मंगळवारी करायचं आहे. तर या दिवशी मंगळवार देखील आलेला आहे, जो दुर्गाष्टमीचं आणखीनच महत्त्व वाढवतो. दुर्गाष्टमीला देवी महागौरीच्या स्वरूपाची पूजा केली जाते आणि ही पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं असं मानलं जातं. यानंतर दुर्गाष्टमीला घरात काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला देवी आईसमोर एक फळ कापायचं आहे. हे फळ कापल्याने घरातील सर्व अडचणी, संकट आणि वाईट परिस्थिती दूर होईल. देवी आईचे आशीर्वाद तुमच्यावर भरभरून राहतील. आणि तुम्ही हे फळ कापल्यानंतर त्याचं काय करायचं तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत खास आणि महत्त्वाचे असतात, पण त्यात अष्टमी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. अष्टमी हा उपवासाचा शेवटचा दिवस असतो आणि जोपर्यंत एखाद्याला नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासाची संधी मिळत नाही तोपर्यंत तो पहिल्या दिवशी अष्टमीला उपवास करून हा व्रत पूर्ण करत असतो. तर या दिवशी देवीचे स्वरूप मानल्या जाणाऱ्या लहान मुलींचं पूजन करण्याची परंपरा आहे, ज्याला आपण कन्यापूजन असं म्हणत असतो. तर आपल्या घरातल्या कन्यांना देवी मानून त्यांची विधिवत पूजा केली जाते आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबाला देवीचे आशीर्वाद मिळतात. अष्टमीच्या दिवशी घरात हवन करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. हवन करण्यामुळे घरातील इडापिडा, दरिद्री, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मकता येते. हवन करत असताना तुम्ही नवर्ण मंत्राचा पाठ करू शकता. तर यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्हिजिट करून पाहू शकता, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आता मुख्य गोष्ट म्हणजे उद्या 30 सप्टेंबर रोजी मंगळवारच्या दिवशी देवीसमोर एक फळ कापण्याचा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हे फळ का कापायचं आहे याचं कारण बघा, आपल्या आयुष्यात अनेक वेळेला संकट, विघ्न आणि अडचणी येत असतात आणि त्यासाठी आपल्याला आपल्याच काही चुका किंवा अज्ञानापासून घडलेल्या पापांचाही हा भाग असतो. कधी कधी आपल्याला लक्षात येत नाही, पण आपण कळत न कळत असे काही निर्णय घेतो की ज्यामुळे आपल्या आयुष्यात अडचणी वाढतात. प्रत्येक माणसाच्या जीवनात काही ना काही दोष असतात आणि त्याची आपल्याला जाणीव नसते. अहंकार, राग, लोभ, द्वेष या प्रकारचे दोष प्रत्येकामध्ये असतात आणि त्यामुळेच आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तुम्ही नवरात्रीमध्ये देवीची उपासना करत असताना हे लक्षात ठेवा की देवी महिषासुराशी युद्ध करत असते. युद्धानंतर देवी थोडी विश्रांती घेत असते आणि त्या विश्रांतीच्या क्षणी तिला प्रसन्न करण्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी काही खास उपाय केले जातात. या उपायामुळे घरातील अडचणी, दोष आणि आपल्यामध्ये असणारे अवगुण दूर होतात आणि यासाठी तुम्हाला देवीसमोर एक फळ कापायचं असतं आणि हे फळ कापल्यानंतर त्या फळाचा काय उपयोग करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहायची आहे. तर आता तुमच्या घरात घटस्थापना केली आहे किंवा नाही याचा काहीच फरक पडत नाही. तुम्ही अखंड दिवा लावला आहे किंवा नाही याचा सुद्धा काही फरक पडत नाही. तुमच्याकडे देवीच्या मूर्तीचा किंवा फोटोचा पूजन जागा असल्यास तिथे बसून तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायामुळे तुम्हाला घरातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि देवीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नान केल्यावर सूर्याला अर्घ्य देणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवतेची पूजा करा. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली असेल तर देवतांची पूजा केल्यानंतर घटावर पाणी अर्पण करा आणि त्याचवेळी तुम्हाला त्या घटावर अष्टमीच्या दिवशी अर्पण करण्यासाठी माळा अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि देवीच्या घटावर 9 वेगवेगळ्या माळा सुद्धा अर्पण केल्या जातात. त्याचप्रमाणे 9 दिवस आपण वेगवेगळ्या नैवेद्य सुद्धा देवीला अर्पण करत असतो. कधी काही कारणांमुळे तुम्हाला 9 दिवसांचा नैवेद्य अर्पण करणं राहून गेलं असेल तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही ते सर्व नैवेद्य एकत्र करून देवीला अर्पण करू शकता. यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटात 9 दिवसांचे सर्व नैवेद्य ठेवून देवीला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर धूपदीप ओवाळून देवीची आरती करायची आहे. अष्टमीच्या दिवशी तुम्ही हवन देखील करू शकता आणि त्यासाठी कोणतीही ठराविक वेळ नाही. हवन केल्याने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर होण्यास मदत होते. तर साधं सोपं हवन घरच्या घरीही करता येतं. तर हवन कसं करावं याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. याच दिवशी तुम्हाला एक कन्या बोलवून तिचं पूजन देखील करावं लागेल. कन्या तुमच्या घरातली असली तरीही चालेल किंवा शेजारच्या किंवा एखादी गरीब गरजू मुलगी असली तरीही चालेल. तिचं पूजन करून तुम्हाला देवीचे आशीर्वाद मिळवायचे आहेत. तर पहा, देवी आईसमोर जो उपाय तुम्हाला उद्या अष्टमीच्या दिवशी करायचा आहे तो साधारणपणे असा आहे की तुम्हाला एका विशिष्ट फळाचा वापर करावा लागेल आणि ते फळ आहे कोहळा. तर कोहळा हा पारंपरिक उपायाच्या रूपात ओळखला जातो आणि याचा वापर घरातील नकारात्मक ऊर्जा, दुष्टशक्ती आणि नजरदोष दूर करण्यासाठी केला जातो.
खास करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा बांधण्याची परंपरा आहे, कारण असं मानलं जातं की कोहळा घराच्या बाहेर बांधल्याने घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा रोखली जाते आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. कोहळा तुम्ही घरात आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्या आणि त्यानंतर तो देवी आईसमोर ठेवायचा आहे. असं मानलं जातं की कोहळा घरातील नजरदोष आणि नकारात्मकता दूर करतो. काही लोकांच्या म्हणण्यानुसार घराबाहेर कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि चांगलं आरोग्य लाभतं, तर काही ठिकाणी लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा कोहळा बांधला जातो आणि म्हणूनच कोहळ्याचं महत्त्व खूप आहे. तर उद्याच्या दिवशी अष्टमीच्या दिवशी देवी आईसमोर कोहळा ठेवून त्याचे तुम्हाला 2 भाग करायचे आहेत. एक भाग तुम्हाला देवीच्या समोर ठेवायचा आहे आणि दुसरा भाग तुम्हाला तुमच्या घराच्या जवळपास कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे अर्पण करायचं आहे. मंदिरात जाताना किंवा घरी येताना तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ज्यावेळी तुम्ही कोहळ्यांचा अर्धा भाग देवीसमोर ठेवता तो त्या दिवशी तिथेच राहू द्या, कारण त्यामध्ये तुमच्या घरातील नकारात्मकता आणि दोष शोषून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दिवशी उरलेला कोहळा ज्या मंदिरामध्ये अर्पण केला आहे तिथे जाऊन बाकीचा कोहळा अर्पण करा आणि त्यानंतर घरी येताना किंवा घरी आल्यानंतर हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवून देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला महाअष्टमीच्या दिवशी नक्की करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला त्याचे चांगले परिणाम नक्कीच दिसतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.